shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहर व परिसरात धूम स्टाईलने महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरणाऱ्या दोघा आरोपींना कोतवाली पोलिसांनी शुक्रवारी रात्री अटक केलाय. त्यांच्याकडून सोन्याचे दागिने व दुचाकी असा एकूण 2,44,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अभिमन्यू विलास कुसळकर असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. शहर व परिसरात महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरीच्या घटना घडत होत्या. या पार्श्वभूमीवर कोतवाली पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाकडून आरोपीचा शोध सुरू होता. भाग्यश्री मल्टीस्टेट पतसंस्थेतील 54 कोटींच्या अपहाराप्रकरणी दाखल गुन्ह्याचा तपास करून 1660 पानांचे दोषारोपपत्र शनिवारी MIDC न्यायालयात दाखल केले. पोलिसांनी येथील भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटमध्ये 460 ठेवीदारांचे 54 कोटी 77 लाख रुपये अडकले आहेत. ठेवीदारांनी पतसंस्थेच्या ठेवलेल्या ठेवी परत करण्यास टाळाटाळ केल्याच्या तक्रारीवरून MIDC police ठाण्यात अध्यक्षांसह चालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुणे येथून चोरलेली रिक्षा घेऊन फिरणाऱ्या सराईत चोरट्याला सापळा रचून गुन्हे शाखेच्या पथकाने गुरुवारी अटक केलाय. त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून रिक्षासह सोन्याची चैन जप्त करण्यात आली आहे. सोन्या उर्फ सूरज शिवाजी शिंदे असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. शहरातील दातरंगे मळा येथील संगीता यांनी या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. शहरातील एका 15 वर्षीय मुलीवर घरात नेऊन मारहाण करत अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलाय. हा प्रकार बुधवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घडला. स्नेहालयाच्या मदतीने पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल झालाय. महापालिकेच्या विविध व्यापारी संकुलातील गाळेधारक व शाळांच्या वर्गखोल्यांना शासनाच्या नियमानुसार रेडी रेकनद्वारे भाडे आकारणी करण्यात आली आहे. गाळेधारकांना याच दरानुसार भाडे भरावे लागणार आहे. ज्यांनी अर्धवट व जुन्या दराने भाडे भरले असेल त्यांनी उर्वरित रक्कम तत्काळ जमा करावी. गाळेधारकांनी थकीत भाडे जमा न केल्यास सदर गाळे सील करून त्यांचा पुन्हा लिलाव करण्यात येईल, असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला. शहराची खबरबातमध्ये ते संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.